व्यासपीठावर स्थानापन्न असणारे सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते आमदार त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठाला उपस्थित असणारे शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेते आणि त्याचबरोबर माझ्या विनंतीला मान देऊन सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये काम केलेले बहुजन चळवळीचे आक्रमक नेतृत्व अक्षयदा बनसोडे आणि तुम्ही ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम आज इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होतोय ते तुम्ही सर्व आम्ही डॉक्टर साहेबांना विनंती केली की लोटेवाडीला एखादा मेळावा आम्ही घेतला तर साहेबांनी लगेच होकार दिला नाही की पूर्वी आबासाहेब जस रूल्स अँड रेग्युलेशन म्हणजे जे नियमावली होती की गावातले सगळे जण तुम्ही मिळून या मग मी माझ्या सोबतचे शेतकरी कामगार पक्षाचे सगळे कार्यकर्ते मी लाख लाख धन्यवाद देतो लोटेवाडीतल्या शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक घटकाला एकही तो मार नाही सगळे मिळून साहेबांकडे त्यामुळं सर्वात अगोदर मी लोटेवाडीतल्या प्रत्येक शेतकरी कामगार पक्षाच्या घटकाच जाहीर आभार मानतो त्यांच्यामुळे हा माहोल झालेला त्याचबरोबर आम्ही गटामधल्या ज्या ज्या गावात गेलो खलासपूर इटकी कटपड शीतमहूल महूल महीम खिलारवाडी त्या प्रत्येक गावातल्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेते मंडळीचा आभार मानतो कारण असं स्वागत फक्त एकाच पक्षाकडून संपूर्ण देशामध्ये होत तो आहे शेतकरी कामगार पक्ष अतिशय नवी माणसं अतिशय काम करणारी माणसं मी माझ्या राजकीय पासून आतापर्यंत मला एखाद्या ठिकाणी नाही आवडत तर मी दुसरीकडं जात आलेलो आहे माझी विचार राहणार कोणी तर मी बाजूला जात आलेलो आहे एकच पक्षाचा घाट पडलेला आहे की ज्या पक्षामध्ये फक्त निष्ठा आणि निष्ठा पाळली जाते आणि तो आहे शेतकरी कामगार पक्ष देशामध्ये दे लाट कोणाची जिवी असू द्या राज्यामध्ये लाट कोणाची जिवी असू द्या जिल्ह्यामध्ये लाट कोणाची जिवी असू द्या सांगोला तालुक्यामध्ये एकच सुनामी आहे शेतकरी कामगार पक्ष आणि त्याच नेतृत्व करणार आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे कुणी काहीही टीका करू नये ज्याला खायला मिळलं नाही ज्याला पैसा वाढायला मिळणार नाही ते आणि ते फक्त तेच डॉक्टर साहेबांवर टीका करत आहे मी तुम्हाला सांगतो सर्वांनी तुम्हाला एक प्रश्न सांगितला मी डॉक्टर साहेबांबरोबर लोटेवाडी मध्ये जे कुणी मयत झालेले आहेत आठ दिवसात दोन दोनदा तीन तीन तर साहेब आलेले आहेत गावाला आमचा फोन पण जाऊ दे तिथं मीच पाहिजे अशात कुणी पण फोन करू द्या कुणाच्या घरी दुःखाचं काय घडत साहेब गावाला येतात मग आम्ही सहज गाडीत तो साहेबांच्या मग गाडीत बसल्यानंतर जात जात साहेबांनी एक विषय बोलले अतिशय लागवी विषय आहे विचार काय काय लक्षात नाही मी एक वकील आहे सव्वीस वर्ष वकिली करतोय सकोला कोर्टामध्ये साहेब आम्हाला राहत आहेत पण विचार करता किती आहे बघा वकील सर गावामध्ये आणि परिसरामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगा त्या घरामध्ये ज्या वर्षभरामध्ये मयत झालेले आहेत त्यांच्या घरी फार गोपाळ उपाशी नाही राहिले पाहिजे दिवाळी साजरी होणार विचार किती मोठा आहे तात्पर्य फरार देण्याचं नाही त्या दोन गरीबांच्या केली घरापर्यंत त्यांची दिवाळी व्हावी इतका उटुंग विचार मला म्हणाले मी काय करताना सांगितलं एक यादी करा ज्या घरामध्ये या वर्षाच मयत झालेलं आहे त्या घरामध्ये एक छोटीशी शिदोरी आपल्या पक्षाच्या वतीने त्यांच्या घरामध्ये जाऊ द्या आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो मित्र हो काय घराशी भेटते आम्हाला त्यांच्या डोळ्यामध्ये फक्त आश्रू होते कुटुंबाचे कर्ते गेलेले होते कोरा दारात गेले बरोबर आम्ही पळत आली आजच्या हातामध्ये मिठाईचा पुडा होता तो मिठाईचा पुडा देत असताना त्यांच्या डोळ्यात आम्ही टिपलेले आहेत ते हमेशा डॉक्टर इतका सुंदर विचार त्यामुळं आपला आमदार एखाद्या मोठ्या आनंदाच्या कार्यक्रमात जाणार नाही एक तारागरापासून ग्राउंड लेवल न कुठं दुःखाचे कार्यक्रम आहेत धाडे साहेबांनी सांगितलं पुराच्या परिस्थितीमध्ये पाण्यात उतरून काम केलं साहेबांनी विरोधकांना हाऊस आली कुणी छायाचित्र टिपली कुणी टीका केल्या कुणी टिपण्या के केल्या के कोण भाजप कडे गेलं साहेबांकडे आम्ही गेल्यानंतर साहेबांनी एकच सांगितलं एकाही जणाला उत्तर देऊ नका आपलं काम करत राहा कारण या तालुक्यामध्ये लोक कामाची पावती देतात आणि काय आहे म्हणून या तालुक्यामध्ये आबासाहेब पंचावन्न वर्ष आमदार राहिले मित्रांनो पंचावन्न वर्ष नॉट अ जो घाम पंचायत नाही का पण तर दुसऱ्या वेळेला आपली गमचाक होते जर कामच तालुक्यामध्ये केलं नसतं लोकांनी अकरा वेळा निवडून दिलं नसत माणसं माणसात ठेवायचं काम केलं आणि पाच वर्षामध्ये तुम्ही निवडून आला आणि संपूर्ण ताण घेत केला आणि तुमची पिलावळ तुम्ही आमच्या सगळ्याच्या गावात आणून सोडली मी मराठा वक्त्यांचे जाहीर आभार मानतो या व्यासपीठाला आज इथं मराठा वक्त्या जास्त बोललेले आहेत त्यांचा आवाज कशासाठी मानतो अरे तुम्ही या मतदारसंघामध्ये मराठ्यांच नाव करता गौगवा करता त्यांची निवडून येता आणि नदी सोडून गेली तुम्ही मराठ्यांना शिवाय देता हा मराठा समाज तुम्हाला कधीच माफ करणार अजिबात माफ करणार नाही सगळ्यांच्या ध्यानात येते मी सांगायची गरज नाही टीका पुनाव करायची नाही पण माकडाच्या हातात न दिलं तर माकड गाव वर सुटत मित्रांनो म्हणून मी सांगतो तुम्हाला कि या शहामध्ये उतरत असताना गावातल्या लोकांच्या भावना गावाच सांगू नये घरांच्या सगळ्या आपल्या ही सभा आहे गावामध्ये बाजार भरा गावामध्ये वार्षिक यात्रा चांगली चालली होती या ठिकाणी बाजार भरतो का आता आमच्या पार्टीनं बाजार भरवलाय नोकऱ्यांच्या पैशावर पण निवेदन आम्ही केलेलं आहे के त्याच भरवला आणि टिकवाय सामर्थ्य आमच्या मध्ये आहे तुम्ही काय केलं दुकानदार दे शिकाय देता येऊन कारण बाजार हिंदुआधले बाजार इथनं उठवायचा तुम्ही निवडून आलो म्हणून काय पण करता पाउसले पाउसले का आठ दिवस या पावसाळ्यामध्ये पावसाळ्याचं दिवस नाही तर हिरीतनं पाणी बाहेर व्हायचे पण आठ आठ दिवस जाऊन पाणी येत नाही दोन तीन महिन्याला सरपंच बदलता तुम्ही प्रश्न तुमचा आहे विषय तो बोलायचा नाही आज नीतिमत्ता आहे का नाही काय झालं तुमच्याकडे पैसा पाणी आहे आहे त्याचा दुरुपयोग कधीही करू नका कारण पैशाला मत विकत घेता माणसांची मन विकत घेऊ शकत नाही तुम्ही त्यामुळे निधी तुम्हाला कधीच माफ करणार नाही लक्षात ठेवा तुम्ही लोकांना पैसे दिला सगळ्यात महागाई घेताय तुम्ही पैशावर मत मिळणार नाही काळे साहेबांनी सांगितलंय म्हणून मित्र हो। लोकशाही मध्ये देवान आपल्याला आणि घटनेनं आपल्याला विचाराचं स्वातंत्र्य दिलंय आपले विचार अनुभव आपल्या एका एका गावाच आपल्या तालुक्याचं भविष्य विजयी पाल स्वतःला ही कमजोर समजू नका कुणीही ही असू द्या निवडून देत असताना उमेदवार आपल्या काय फायद्याचा आहे त्याचा विचार करा सगळ्यांनी शहीद मोहाराला कुणीही बळी पडू नका मी आपल्या गटातल्या भारतवाडीच म्हणजे महूलच्या आपल्या नेते मंडळींचा अत्यंत आभार मानतो कारण त्यांनी या लोटेवाडी सारख्या गावाला मेळावा घेण्यासाठी होकार दिला बऱ्याच कारवाई सगळीकड साहेब मी आपल्याला इथं सांगतो व्यासपीठाला ही निवडणूक आहे आजकालची जो उमेदवार म्हणतोय मी जिल्हा परिषदेला उभा आहे उलट पण उमेदवार द्या मी सोडून पुढचा पण उमेदवार द्या तो प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे <प्रथा> माझ काही सांगतो तुम्हाला मी काही तेवढ्या मतानं फरकाने निवडून येणार नाही कुस्ती असती का नाही माझ्याला लागतील कुस्ती जर ओरिजिनल कुस्ती बघायची असली तर शेवटी विचार करून मला उमेदवारी द्या एकदम शेवटी पहिल्यांदा मोठ्या नावाचा विचार होऊ द्या म्हणजे मी जरा थेट बोलणारा माणूस आहे अवा तरी मी बोलावं मी इच्छुक आहे हे सगळं जे आहे ते आमच्या कार्यकर्त्यांची शिलोरे हे बनवलेलं वैभव हे श्रेय सगळं कार्यकर्त्यांना जाते आहे मी इच्छुक मध्ये आहे परंतु मलाच उमेदवारी दिली पाहिजे अजिबात माझं मत पाहायचं झालं मी बऱ्याच माझ्या विधानसभेच्या सभेतून पण सांगितलंय त्यांच्याबद्दल चुका करायच्या त्या घराण्याबद्दल अजिबात नावाला लागू नका का परवा बाकी हे प्रकरण झालं नाही त्यामुळे हे अज्ञात होता हाओ एक मेसेज आहे साहेबांचा तुम्हाला आठ आठ दहा दहा हजार लोकांत जिल्ह्यात सभेच्या सभेला एका उभी लोक होते आणि ही लोक इतकी उत्स्फूर्त होती मित्रांनो या लोकांमध्ये फासू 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 फासून आबासाहेबांचा विचार भरलेला होता आणि निष्ठा भरलेली होती त्या ठिकाणी मी असं उदाहरण सांगेल की आबासाहेबांचं ते घर आहे ते त्यांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये किंवा तो खजिना आहे म्हणून मी एक खजिना जुन्या गोष्टी आपण पुस्तकात वाचायचो हा एक खजिना आहे त्या कलिनामध्ये त्यांच्या कुटुंबातले सदस्य सगळे अलंकार आहेत हे सगळे अलंकार आहेत आणि या अलंकाराच संरक्षण करण्यासाठी तुमच्या माझ्यासारखे कार्य करते महिला असतील पुरुष असतील तिथं जर तुम्ही त्या दिवशी बघितलं असत हे सळ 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 भुजंगा काम करते सगळेजण भुजंग असतो भुजंग म्हणजे नाग भया तर ह्या नाग मागणी त्या अलंकाराचं संरक्षण करण्यासाठी त्या घराच्या भोवती सगळं हे झाड आहे मुंगी सुद्धा जाऊ शकत नाही त्या अलंकाराला हात घालायला जो पण जाईल त्याला ना हे नाग मागील ना ताणून ताणून मारतील लक्षात ठेवा ताणू ताणून इतकी एनर्जी भरलेली आहे तिथं म्हणून बराच वेळ झाला तुम्ही सगळे बसलेले आहात तुमचा सगळ्यांचा मी अत्यंत आभारी आहे पंचायत समिती जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करूया आपल्या तालुक्यामध्ये युती होईल न होईल हे विषय वेळ आहे त्यांच्या वरिष्ठ देवच हो आहे आणि आत्ताच आपल्याला

मी फक्त तुमच्यावर अधिकार हक्काला गाजवू शकतो मी तुमचा कार्य करता येईल वडील आहे उल्हास बापू आहेत तिकडं आमचे मेनबा आहे तिकडं मसिंद आहेत कोपट सर होत आहेत मुस्लिम समाजातील आमची मित्र मंडळी आहे सगळे सगळ्या समाजातील येतील त्याच बरोबर काट्याची वाडी येतील

मुख्यमंत्री सहायता निधीची मदत लागली त्यांनी मागित नव्हती ती मुलं त्यांची मागत नव्हती त्यांनी बारा तेरा लाख रुपये खर्च केला साहेब इथं आले त्यांच्या कामाल साहेब इथं आलेले नेहमीच असत चला कोण कुठे काय झालंय काय सांगा संकट कोण आहे गेलो आम्ही तिथं गेल्याबरोबर साहेब बसल्यानंतर साहेब सगळ्यांना दवाखान्यात ती मदत साहेबांनी एवढं दावा की गेरे लगी का। दावा का है। आ, हा भारतात म्हणा एवढी दवाखान्याची मदत गेल्याबरोबर कुठल्या दवाखान्यात आहे हा हा तिथे शिफ्ट करा ओके सांगतोय दवाखान्याचा आपले पैसे कोणते खर्च करायचे ऐकतारी कोणत नसते आपले डॉक्टर साहेब दवाखान्याच्या बाबती बाबतीमध्ये यांचे कल्लक आहे की त्या माणसाला मदत मिळाली किंवा नाही हे फोन करून पुन्हा गावात गोल जरी केला जरा विचार पाहत तर त्या जाधव फॅमिलीला काय म्हणले साहेब की मुख्यमंत्री जे काय त्यांना पैशाच त्यांची माता त्यांची आई त्यांची मम्मी त्यांच्यासाठी खूप मोठी आहे पैशाचा त्यांच्या पुढे विषय नव्हता तरी सुद्धा विचार डॉक्टर साहेबांचा की आपल्याला काही का आप छोटे झाडीचा वाटा काय करता आला तर आपण करूया म्हणून डॉक्टर साहेबांनी त्यांना मुख्यमंत्री साहेबांसाठी आपल्याला जे माझी मदत आहे का साहेब काय मोठं सांगत नाही तुम्हाला माझ्या हातात काय मी सही करतो आणि पण कृष्ण तिकडे पाठवतो एवढं मी तुम्हाला माझी सही आहे ती दुसऱ्या सेकंदाला घ्या त्यांना ती सही दिली आणि त्याने आम्हाला सांगितलं की साहेब आपल्या मुळे आमच्या पेशंटला तातडीची मदत मिळून गेली आणि तो साहेब पेशंट तो अतिशय आनंद वाटतोय आम्हाला तो पेशंट सुधारलेला आहे चांगला झालेला आहे त्यांना दीर्घ आयुष्य लागू बराच वेळ झाला मतदानात पैसे कोण पण देईल पैसे देणारा चित्र काय नीट तपासा क्षणासाठी पैसे देणं आणि पाच वर्षासाठी लोक राबवून घेणं हे आमचे नवनाथ सुखदेव लोटे यांना विचार आपल्या गावात लोटे अस नवनाथ सुखदेव लोटे यांच्या बाबतीत काय प्रकार झाला सगळ्या गावाला माहिती आहे तरी परवानगी व्हॉट्सअप वर मेसेज बी टाकला होता तो प्रकार आपल्या कोणाबद्दलच घडायचा नसेल या गाव शांततेत आणि सुरक्षित राहायचं असेल कारण आमच्या गावात दोन तळ्याचं काम झाले साहेब सांगतो तुम्हाला जाता एका तळ्यात पाणीच राहत नाही आज दुसऱ्या तळ्याच एक चुकडीभर अंतरावर हिरे त्याला पाणी येत त्याला दार मी टाकणार नाही त्या तळ्यापासून नदीपर्यंत शंभर मिशे विहिरे तळ्यावर शेतकऱ्यांची मतं घेतली गेलेली नाही तिथं नोटीस प्रसिद्ध करायला पाहिजे होती त्यांची मतं आजमावायला पाहिजे होती त्याला दार बसवल्या नाही पाणी नाही सगळ्या हिरी कोरड्या आणि उन्हाळ्यात सगळ्यांची पिकं गेली त्यामुळं मित्र सांगोला तालुक्याचा बुलंदा आवाज यांचे हात बळकट करायचे असतील सांगोला तालुक्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदायची असेल तर सर्वांनी लक्षात ठेवा येत्या पंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक शीटला प्रचंड बहुमताने विजयी करा थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र